भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त जुईनगर सानपाड्यातून अनुयायांची उपस्थिती. भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनानिमित्त पुणे जिल्ह्यातील विजयस्तंभ परिसरात लाखो भीम अनुयायी एकत्र आले होते. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झालेल्या ऐतिहासिक लढाईच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा दिवस सामाजिक न्याय, स्वाभिमान व समानतेचे प्रतीक मानला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये विजयस्तंभाला भेट देऊन या दिवसाला विशेष महत्त्व दिले होते. यंदा जुईनगर सानपाडा परिसरातूनही दोन बस करून मोठ्या संख्येने अनुयायी भीमा कोरेगाव येथे दर्शनासाठी गेले होते. यावेळी संजय दमने, रवींद्र इंगळे, अनिल कुरणे, अभिजित पवार, सिद्धार्थ तायडे यांच्यासह अनेक अनुयायी उपस्थित होते. अनुयायांनी विजयस्तंभाला अभिवादन करून सामाजिक समतेचा संदेश दिला.